मी सुवर्णा राजूरकर. दोन तीन वर्षापूर्वी मी माझ्या मुलीची आणि माझी स्वतःची D M I T test केली. माझ्या मुलीची डी एम आय टी टेस्टद्वारे मला कळलं की तिची पॅरेंटिंग स्टाईल कशी असावी, तिची पर्सनॅलिटी काय आहे, तिचे स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत, तिचे वीक पॉईंट्स काय आहेत, स्ट्रॉंग पॉईंट्सला आणखीन स्ट्रॉंग कसं करायचं आणि वीक पॉईंट्सला स्ट्रॉंग कसं करायचं, हे सुद्धा आर सी सरांनी डी एम आय टी टेस्टद्वारे आम्हाला मार्गदर्शन के केलं. त्यानंतर तिची लर्निंग स्टाईल कुठली आहे ते सुद्धा कळलं. त्यानुसार आम्ही तिच्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये चेंजेस केले, त्यामुळे तिला बराच फायदा झाला. दहावी बारावीनंतरचे करिअर हा पालकांचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो आणि त्याचाच प्रश्न आम्ही सॉल्व केला आहे. डी एम आय टी टेस्टद्वारे आम्हाला कळलं की तिचे ती कुठल्या स्ट्रीम तिने सिलेक्ट करावीत, कुठल्या करिअरमध्ये ती पुढे जाऊ शकेल. तर आमची करिअरचा पाथ डी एम आय टी टेस्टद्वारे फायनल झाला आहे. त्यामुळे आता मला कुठलंच टेन्शन नाही आहे की आता दहावी बारावीनंतर कुठलं करिअर आणि कुठल्या स्ट्रीम्स निवडाव्यात. Thank you R C sir, thank you Soham Gurukul for guiding me. जय श्रीकृष्ण.